दोन हजार तेरा चौदामध्ये माझ्या हस्बंडने मला एक मूवी दाखवला, कोच कार्टर. मूवी छान होता, मला त्याची स्टोरी लाईन वगैरे खूप आवडली, पण मला असं अगदी इन्स्पिरेशनल होण्यासारखं काही त्यात वाटलं नव्हतं ऑनेस्टली. कारण हे असेल की मी वयानेही तेव्हा लहान होते आणि मला त्या विषयाची इंटेन्सिटी तेव्हा समजायचं माझं वय नव्हतं. कोच कार्टर ही स्टोरी खऱ्या घटनांवर आधारित आहे, as in it's a true story. पण ठीक आहे, मला वाटलेलं तेव्हा तो मूवी बघून. आणि झालं असं की काही दिवसांपूर्वी म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये तो मूवी बघायची पुन्हा मला इच्छा झाली. शिक्षक आहेत म्हणून शिकवणारे आणि शिक्षक आहेत म्हणून आपली नैतिक जबाबदारी सांभाळून एक चांगला नागरिक घडवणारे शिक्षक आता खूप कमी राहिले. आताचं जग आधीसारखं राहिलं नाहीये आणि आताची वेळ वेगळी आहे. I understand genuinely, मला तुमच्या चॅलेंजेसला क्वेश्चन करायचं नाहीये, पण एक शिक्षक म्हणून मला या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही सांगू शकलात तर बघा, एखाद्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये किंवा स्पोर्ट्समध्ये पारंगत असलेल्या स्टुडंटनी स्पर्धेमध्ये जिंकून शाळेचं नाव कमावणं जास्त महत्वाचं की स्वतःच्या ग्रोथसाठी प्रत्येक इयत्तेत ऍटलिस्ट मिनिमम नंबर्स घेऊन पास होणं महत्वाचं? मी हे पर्सनली पाहिलेलं आहे की स्पोर्ट्समध्ये खेळणारी मुलं ही बऱ्याचदा एकदा, दोनदा किंवा कधी कधी तीनदा सुद्धा एकाच इयत्तेमध्ये नापास होऊन बसलेली असतात. काही काही स्टुडंट्स शाळेसाठी आणि पर्सनल लाईफमध्ये सुद्धा खूप छान करतात, पण ते प्रत्येकाला जमतं असं नाही. मग ही नापास झालेली मुलं वर्षभर कुठेतरी एका कोपऱ्यात बसलेली असतात, पण जेव्हा स्पोर्ट्सची वेळ येते तेव्हा त्यांना वर्गातून तासातून बोलवून बोलवून खेळायला पाठवलं जातं. स्पोर्ट्समध्ये मेडल मिळवलेला मुलगा परीक्षेत नापास झाला, इयत्तेत नापास झाला म्हणून जेव्हा त्यांचे पालक येतात शिक्षकांना भेटायला तेव्हा तुमच्या मुलामध्येच काहीतरी कमी आहे किंवा तोच इररिस्पॉन्सिबली अभ्यास करत नाहीये असं सांगून शिक्षक वर करतात हात आणि पालकांना ती चिंता नेहमी लागलेली असते. बरं, ह्या सगळ्यामध्ये स्टुडंटचा कॉन्फिडन्स लो होतो ही गोष्ट वेगळी, कारण त्यांना त्याचं गांभीर्य समजत नसतं. या एक्झॅक्ट विषयावरती बेस्ड आहे कोच कार्टर हा मूवी. एका मागोमाग एक शाळेची टीम बाहेरच्या स्पोर्ट्समध्ये जिंकत असताना सुद्धा जेव्हा कोच कार्टर म्हणजे स्पोर्ट्सचे शिक्षक यांनी पाहिलं की आपली मुलं परीक्षेत फेल होतात आणि त्यांना त्यांचं गांभीर्य समजत नाहीये, तेव्हा जिंकणाऱ्या टीमला त्यांनी बेंचवर बसवलं, त्यांचं खेळणं बंद केलं, त्यांची प्रॅक्टिस बंद केली आणि या सगळ्यामुळे त्यांना शिक्षक, प्रिन्सिपल, पेरेंट्स, इव्हन मीडियाकडूनही दबाव आला की तुम्ही एका जिंकणाऱ्या टीमला असं बेंचवर कसं बसवू शकता, पूर्णपणे त्यांचा गेम कसा काय खेळायचा बंद करू शकता. पण कोच कार्टर यांचा मुद्दा खूप क्लिअर होता की माझा स्टुडंट उद्या एखादा चांगला स्पोर्ट्समन कदाचित बनला नाही तर त्याच्या हातात एखादी डिग्री असावी जेणेकरून तो स्वतःचं पोट भरू शकेल. पण शाळेला हवे होते मेडल्स, मीडियाला हवी होती न्यूज, बाकीच्या स्टुडंट्सला हवं होतं एंटरटेनमेंट आणि त्या स्पोर्ट्सचे जे स्टुडंट्स होते त्यांच्या पेरेंट्सला हवं होतं की माझ्या मुलांची वाहवा थांबली नाही पाहिजे. या सगळ्यातून झगडत कोच कार्टर यांनी स्वतःचा मुद्दा मांडत त्या मुलांचं शिक्षण पूर्ण होण्यासाठी काय काय केलं ह्यावर आहे तो मूवी आधारित. एका शिक्षकांनी, एका पालकांनी आणि एका स्टुडंटनी सुद्धा हा मूवी नक्की बघावा. तुम्हाला हा मूवी कसा वाटला आणि या एकंदरीत मुद्द्यावर तुमचं काय मत आहे हे मला comments येऊन नक्की सांगा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासोबत.
पण तोपर्यंत फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ऐकत राहा voice note with Asmita.